नमस्कार, दीपाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण वेज dalcha करणार आहोत. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये एक वाटी हरभरा डाळ, तेवढीच वाटी मूग डाळ, मसूर डाळ आणि तुरीची डाळ अशा 4 डाळी मिक्स करून स्वच्छ धुवून घेतल्या आणि कुकरला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. नंतर एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवले, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा छान परतून घ्यायचा. कांदा चांगला परतला की त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची. आलं लसूण पेस्ट पण परतून घ्यायची. नक्की करून पहा, असा dalcha मस्त लागतो. नंतर आता मी एक बारीक चिरलेला टोमॅटो घातला, टोमॅटो परतून घेतला. आता यामध्ये हळद, धने पावडर, लाल मिरची पावडर घालायची आणि सगळे छान परतून घ्यायचे. हा dalcha मस्त गरम गरम भात किंवा कडक पाव जे असतात त्यावर पण छान लागतो. आता हे मीठ घातले, सगळे परतून घेतले. आता मसाला करपू नये म्हणून थोडेसे पाणी घातले आणि टोमॅटो शिजेपर्यंत एक वाफ काढून घ्यायची. तुम्ही dalcha करता का आणि त्याची रेसिपी कशी आहे अशा प्रकारे करून पहा. खूप सोपा पण अगदी मस्त चविष्ट असा तयार होतो. आता हे टोमॅटो शिजले त्यातले दुधी भोपळ्याचे साल काढून त्याचे मोठे काप करून घ्यायचे, बारीक तुकडे करायचे नाहीत. दालच्यामध्ये मोठे तुकडे घालतात. हे अशा प्रकारे दुधी भोपळ्याचे काप केले होते ते घालायचे आणि आता हे सगळे चांगले परतून हे भोपळा शिजवून घ्यायचा असाच. आता याच्यावर झाकण ठेवते म्हणजे हा भोपळा शिजेल. आता यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घातली म्हणजे खूप छान असा स्वाद त्या दालच्याला येतो कसुरी मेथीचा. आता हे झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. आता हे भोपळा शिजलेला आहे. आता यामध्ये दालचा मसाला घालायचा. बाजारात मिळतो दालचा मसाला. आणि जी डाळी आपण शिजवून घेतल्या होत्या त्या घोटून घ्यायच्या. हा दालचा मसाला घातला, हा मिक्स करून घेतला.
आणि ज्या शिजवलेल्या डाळी होत्या त्या घोटून यामध्ये मिक्स करून घ्यायच्या. तुम्हाला पाहिजे त्या डाळी तुम्ही घेऊ शकता किंवा नुसतं तुरीची डाळ घातली तरी चालेल. आता हे सगळे छान मिक्स करून घ्यायचे. नक्की करून पहा असं dalcha आणि कमेंट करून सांगा की कसा झाला आहे ते. आता हे सगळे छान मिक्स करून घेतले. भोपळा शिजताना आधी मीठ घातले होते, त्यामुळे आता डाळी ज्या आपण घातल्या त्यासाठी पण मीठ घालायचे, त्यामुळे ते अंदाजानेच घालायचे. अशाच प्रकारच्या सोप्या रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता यामध्ये चिंचेचा कोळ घातला. तुम्हाला पाहिजे तसं आंबट कशा प्रकारे होईल त्या प्रकारे घाला तुम्ही. तुम्हाला आंबट जर आवडत नसेल तर थोडा कमी घाला. आणि आता ह्याला मस्त उकळी येऊ द्यायची. मस्त असा हा dalcha तयार. अशाच प्रकारच्या सोप्या रेसिपीसाठी चॅनल